नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण पोलीस भरतीचा पेपर क्रमांक 29 बघतो आहोत. 2023 मधले सगळे पेपर आपण बघतोय. मराठी, जीके, गणित, बुद्धिमत्ता सगळं काही या ठिकाणी घेतोय. Abhyas Katta ॲपवर पोलीस भरतीची स्पेशल बॅच आहे. आणि मित्रांनो, आज एक खास आहे गोष्ट, ती म्हणजे गडचिरोली जिल्ह्याचा पेपर आज आपण बघणार आहोत. हा, याच्यामधलं मराठी व्याकरण जे सगळ्याच परीक्षांसाठी उपयुक्त आहे, जीके सुद्धा बऱ्यापैकी सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे, मात्र काही गडचिरोली स्पेशल काही प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात येणार आहेत. आणि इतर सगळे कोणत्याही जिल्ह्यातला कोणत्याही घटकाचा फॉर्म तुम्ही भरणार असाल तरी मला वाटतं तुम्ही या ठिकाणी हे लेक्चर बघा, कारण की इतरही अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत बघा, प्रश्न काय म्हणतोय, विधानसभा मतदारसंघ 2, 3, 4, 5 आणि ते कोणते कोणते विधानसभा मतदारसंघ आहेत ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मित्रांनो, एकूण 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. ज्यांना गडचिरोलीचा पेपर द्यायचा आहे का त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. शोधा शोधा शोधावं लागेल, सापडेल. छत्तीसगड राज्याच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोलीला लागत नाही? बघा, म्हणजे गडचिरोलीला लागून असलेल्या इतर राज्यातल्या जिल्ह्यांच्या सीमा तुम्हाला माहित असल्या पाहिजे. प्रश्न काय विचारला ते जरा समजून घ्या. तुम्ही गडचिरोलीच्या ऐवजी उद्या नांदेडचा पेपर द्याल, लातूरचा पेपर द्याल, कोल्हापूरचा पेपर द्याल, त्यांना दुसऱ्या राज्यातल्या कोणत्या जिल्ह्यांची सीमा लागून आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, मोहल्ला मानपूरची सीमा लागून आहे, कांकेरची लागून आहे, बिजापूरची लागून आहे, सुकमाची नाही. इंद्रावती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे असं म्हटलेलं आहे. बघा, इंद्रावती, गोदावरी, प्राणहिता, वैनगंगा, पर्लकोटा. मित्रांनो, इंद्रावती कोणत्या नदीची उपनदी आहे? इंद्रावती म्हटलं की आम्हाला गोदावरी आठवली पाहिजे. आता जनरल भूगोलाचा प्रश्न आहे, हा सगळ्या परीक्षांना येणारा प्रश्न आहे. आरोग्य सेवा देण्यासाठी जी लोकबिरादरी प्रकल्प हा जो आहे हा कोणत्याही पेपरला कोणत्याही जिल्ह्यामध्ये येऊ शकतो हा प्रश्न. हेतल कसा, हेमल कसा, ताडगाव, येटापल्ली. लोकबिरादरी म्हटलं की चुकणार नाही. हा, याचे जनक कोण आहेत, कोणी सुरू केला हा प्रकल्प, कधी सुरू केला प्रकल्प ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. तेलंगणातील कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोलीला लागून नाही? बघा, हे जिल्हे आणि त्यांची सीमा, गडचिरोलीवाल्यांनी स्पेशल लक्ष द्या, जागा खूप जास्त आहे, तुम्हाला याकडे लक्ष द्यावं लागेल, हे करावं लागेल. भूपालपल्ली, मंचेरियल, वारंगल, कुरुमन भीम, आसिफाबाद. बघा, 5 नंबरचा प्रश्न आहे. भूपालपल्ली, त्याच्यानंतर मंचेरियल, कुमुरन भीम, आसिफाबाद या ठिकाणी आहे. वारंगल जे आहे ना ते तेलंगणाला लागून नाही आहे. आदिवासी लोकांचं श्रद्धास्थान बाबलाई देवी कोणत्या तालुक्यात आहे? बघा, गडचिरोलीमधल्या तालुक्यावरचा प्रश्न आहे. बाबलाई देवी 6 नंबरचा प्रश्न आहे, भामरागड तालुक्यात आहे. कोणता जिल्हा विदर्भात येत नाही, हे विदर्भातल्या सगळ्या पेपरसाठी उपयुक्त आहे. भंडारा, नागपूर, गोंदिया, औरंगाबाद, लगेच कळतं तुम्हाला. छत्रपती संभाजीनगर ज्याचं नवीन नाव आहे ना, तो विभागच वेगळा आहे. औरंगाबाद जिल्ह्याचं नवीन नाव काय झालं आत्ताच तुम्हाला सांगितलं. मग आता धाराशिवचं जुनं नाव काय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
छत्रपती संभाजीनगर नवीन नाव आहे. व्याघ्र सफारी महाराष्ट्रात नाहीये कोणती? पेंच, ताडोबा, नागझिरा, सातपुडा महाराष्ट्रात नसलेली. बघा बरं, पेंच नागचंपा माहिती नागपूरमधील, ताडोबा चंद्रोबा माहिती आहे चंद्रपूरमधील, नागझिरा मला जिल्हा सांगा, सातपुडा नाही, सातपुडा व्याघ्र सफारी नाही. नक्षल चळवळीची सुरुवात गडचिरोलीमध्ये कधीपासून झाली? बघा हे नक्षल चळवळ, या नक्षल चळवळीचे नेते कोण होते सुरुवातीला, तो एक प्रश्न आहे. सिरोंचा, अहेरी, एटापल्ली, भामरागड, तो जिल्हा कोणता? सुरुवात जर बघितली ना सिरोंचा या तालुक्यामधून होते, तालुका विचारलाय. भारतात सध्या नवीन चालू केलेल्या एक्सप्रेसचं नाव तुम्हाला विचारलं की नव्याने त्या एक्सप्रेस येत आहेत. यंदाच्या बजेटमध्ये सुद्धा 2024 मध्ये त्याचा उल्लेख आहे. वंदे भारत, वंदे भारत, वंदे हिंद, वंदे मातरम, जय हिंद. बघा वंदे मातरम, वंदे भारत, वंदे हिंद, जय हिंद सगळ्यांना माहित असलं पाहिजे. वंदे भारत एक्सप्रेस त्या वंदे मातरम नावाची एक योजना सुद्धा होती आधी, कशा संदर्भात होती मला जरा सांगा. कोविड-19 ची लस निर्माण करणारी सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया हिचं मुख्यालय कुठे आहे? बघा मुंबई, नागपूर, पुणे, नाशिक. कोविड-19 ची लस निर्माण करणारी सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचं मुख्यालय मित्रांनो सीरम इन्स्टिट्यूट ही पुण्यामध्ये आहे. गडचिरोलीमध्ये सध्या लोह खनिज उत्खनन कुठे सुरू आहे? टिपागड, देवरी, सुरजागड, कोनसरी. 13 नंबरचा प्रश्न आहे. गडचिरोली म्हटलं आणि लोह खनिज म्हटलं की बस सुरजागड लक्षात ठेवायचं. गडचिरोली वाल्यांनी तर पाठच करायचं. फिफा विश्वचषक 2022 विचारला, अजूनही तो तुमच्यासाठी गरजेचा आहे पण तो येणार नाही आता. अर्जेंटिना विजेता होता. भारताचे पहिले संरक्षण दल प्रमुख विचारले, तुम्हाला सध्याची विचारतील चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ. तेव्हा हे का चर्चेत होते, यांचं निधन झालं होतं हेलिकॉप्टर अपघातामध्ये. बिपिन रावत जे की पहिले सुद्धा आहे, पहिले म्हणून तुम्हाला कधीही विचारलं जाते. कोणत्या देशाची सीमा भारतासोबत लागत नाही? भूतान, मालदीव, चीन, म्यानमार. भारतासोबत नाहीये. भूतानचे आहे, चीनचे आहे, म्यानमारचे आहे, मालदीवचे आहे. मालदीव सोबत जरा मागं आपलं खटकलं होतं पर्यटनावरून, मग त्याच्यातून आपण लक्षद्वीपचं थोडंसं आणखी फोकस केला. G20चं अध्यक्षपद कोणत्या देशाकडे? हा प्रश्न जुना आहे, म्हणजे मागील, याला लेटेस्ट मध्ये तुम्ही लेटेस्ट परिषदांवर लक्ष द्या. गडचिरोलीचे पालकमंत्री विचारले, सध्या कोणी बघा. कोणता जिल्हा आकांक्षित जिल्हा कार्यक्रमामध्ये येत नाही? गोंदिया, गडचिरोली, नंदुरबार, वाशिम. आकांक्षित जिल्हा कार्यक्रम त्यामध्ये गडचिरोली आहे, नंदुरबार आहे, वाशिम आहे, गोंदिया नाही. अबुजमाड नावाचे नक्षलग्रस्त क्षेत्र कोणत्या ठिकाणी आहे बघा. अबुजमाड गोंदिया, गडचिरोली कुठे म्हणजे कोणत्या सीमा क्षेत्रामध्ये आहे? अबुजमाड नक्षलग्रस्त बरं, हे काही गाजलेले गडचिरोलीमध्ये आहे आणि छत्तीसगडच्या सीमावर्ती भागात हे आहे. गडचिरोलीमध्ये आत्मसमर्पित नक्षलासाठी स्थापन करण्यात आली वसाहत. हा प्रश्न भारी, हा रिपीटही झाला, हा इतर जिल्ह्यांना सुद्धा आला हा प्रश्न. नवजीवन नावाच्या वसाहती स्थापन केल्या त्या आत्मसमर्पित नक्षलांसाठी. वीर बाबूराव शेडमाके कोणत्या गावचे? जिल्ह्यावर प्रश्न आहे, गडचिरोलीचा पेपर देत असाल तर तुम्हाला जिल्हा करून ठेवायचा आहे. वीर बाबूराव शेडमाके मित्रांनो किष्टापूर या गावाचे ते आहेत. केंद्रीय यंत्रणा ईडीचे पूर्ण नाव काय? Enforcement Directorate, English Directorate, Employment Directorate, Engineering Directorate. 23 नंबरचा प्रश्न आहे. ईडी, सध्या ईडीचा जरा जास्तच कार्यक्रम चालू आहे, ऍक्टिव्ह झाली ईडी. एन्फोर्समेंट डायरेक्टरेट आपण ज्याला म्हणतो आहे, मराठीत काय शब्द माहिती सांगा मला पटकन. भारताचे पहिले गृहमंत्री, त्यांनी संस्थानांचं एकत्रीकरण केलं, सगळ्यात महत्वाचं कोण आहे? पटेल, प्रसाद, आंबेडकर, लोहिया, सरदार वल्लभभाई पटेल. महाराष्ट्र दिवस कोणत्या तारखेला? 1 मे, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 8 मार्च. महाराष्ट्र दिनाबद्दल बोलतोय आपण. 1 मे कधी स्वातंत्र्य आहे महाराष्ट्राचं? मित्रांनो Abhyas Katta नावाचा ऍप आहे. ग्रामसेवकची विजयी भव बॅच, पुरवठा निरीक्षकची उजळणी बॅच, आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच, कृषी सेवकची बॅच, पोलीस भरती, तलाठी, महाटीटी, सुपर बॅचेस सगळ्या तुम्हाला Abhyas Katta ऍपवर भेटतील. आता आपण जाऊया मराठीकडे. शरीरचं लिंग ओळखा आणि आलं पाहिजे प्रत्येक परीक्षेसाठी. शरीर काय, ते, तो, ती काय म्हणणार? प्रश्न भारी जमलं पाहिजे, रिपीट आहे. ते शरीर असतं, ते ते असेल ना नपुसक लिंग. ओढा या शब्दाचं लिंग ओळखा. बघा पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग तिन्ही योग्य. 52 नंबरचा प्रश्न आहे. ओढा हा पुल्लिंगी शब्द आहे. पुढील पैकी विरुद्धार्थी शब्दाची जोडी ओळखा. मीठ भाकर, राम लक्ष्मण, 15-20, पाप पुण्य. विरुद्धार्थी शब्दांची जोडी कोणती? 53 नंबरचा प्रश्न आहे. मीठ भाकर विरुद्धार्थी नाही, राम लक्ष्मण नाही, पण पाप पुण्य. हाक मारताना कोणतं विराम चिन्ह? बघा पूर्णविराम, स्वल्पविराम, उद्गार चिन्ह, प्रश्नचिन्ह. मित्रांनो हाक मारायची आहे, स्वल्पविराम आम्ही वापरतो आहे. पगारचा समानार्थी शब्द कोणता? पगार, विशाल, वेतन, पतंग, पक्षी. 55 नंबरचा प्रश्न आहे. पगार म्हणजेच वेतन, वेतन मिळते, पगार मिळते, सॅलरी मिळते. दुःख दुःखाचा समानार्थी शब्द किती जणांना माहीत आहे? विरुद्धार्थी म्हटले उत्साह, आनंद, मंद, तीक्ष्ण. प्रश्न भारी आहे. दुःखाचा विरुद्धार्थी काय येईल? आनंद. एकतर आनंदी होणार नाही तर दुःखी होणार. खंड पडणे म्हणजे काय? पूर्ण होणे, तीन तुकडे होणे, अपुरे राहणे, खाली पडणे. खंड पडणे म्हणजे अपुरे राहणे. चार रस्ते एकत्र येतात ते ठिकाण. तिठा, वेस, चौक, गाव. चार रस्ते एकत्र येतात मित्रांनो, त्याला आम्ही चौक असं म्हणतो. शुद्ध शब्द कोणता आहे? अतिथीगृह कसा लिहिणार तुम्ही? अतिथी, अतिथी, ती दीर्घ नाही चालत, पहिला मुद्दा. अतिथी, थी रस्व नाही चालत. अतिथी गृह. बघा मराठीमध्ये विभक्तीचे प्रकार किती आहेत? मराठी विभक्ती 6, 7, 8, 10, 8 प्रकार आहेत. गणितचे अक्षर सुंदर आहे. विशेषण कसे आहे अक्षर? सुंदर आहे, सरळ. मित्रांनो प्रश्न तेच असणार आहे, फक्त तुम्हाला सराव करावा लागेल. शुद्ध शब्द संविधान कसा लिहिणार? संविधान, विदीर्घ आलं चुकला, न बाणात आला चुकलं, न बाणात आला चुकलं. संविधान बघा लिहून घ्या कसं लिहायचं आहे. लय वेळा प्रत्येक धड्याच्या याच्या सुरुवातीला आहे पुस्तकाच्या. राजाला मुकुट शोभतो, करता ओळखा. शोभणारा काय मुकुट आहे, राजा नाही. इथे गोळ होतोय, मुकुट करताय, बऱ्याच जणांना राजा वाटतो आणि तो राजा बनतच नाही मग. <laughs> सामान्य नाम कोणते? रस्ता, हिमालय, गंगा, भारत. सामान्य आहे. हिमालय पर्वताचं नाव आहे, गंगा नदीचं नाव आहे, भारत देशाचं नाव आहे, सामान्य रस्ता आहे. हरीने आंबा खाल्ला, काळ ओळखा खाल्ला. वर्तमान, भूत, भविष्य, पूर्ण वर्तमान. 65 नंबरचा प्रश्न आहे. हरीने आंबा खाल्ला, भूतकाळ. जाणून घेण्याची इच्छा असणारा व्यक्ती, जाणून घेण्याची इच्छा आहे. आस्तिक, जिज्ञासू, तितिक्षू, द्विज. जाणून घेण्याची इच्छा, त्याला आम्ही जिज्ञासू, जिज्ञासू म्हणतो. जे चकाकते ते सोने नसते, केवळ मिश्र संयुक्त गौण. 67 नंबरचा प्रश्न आहे. हे मिश्र वाक्य आहे. जेथे आलं मिश्र आहे, अट आलं संकेत आलं मिश्र आहे. वारा सुटला आणि पाऊस गेला, वारा सुटला आणि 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 आला, व आला, नि आला, काय म्हणणार? दोन्ही वाक्य महत्वाचे, प्रधान आहे, संयुक्त वाक्य. अरे फार वाईट झाली, अरे रे, पुढे काय? हे काय? हे उद्गारार्थी वाक्य आहे. तो गाणे गातो, प्रयोग ओळखा. तो कर्तरी कर्मणी भावे कर्म कर्तरी. 70 नंबरचा प्रश्न आहे. तो गाणे गातो, गाणारा तो आहे कर्तरी. खाई त्याला खाऊ खवे, विरुद्धार्थी शब्दाची म्हण. चोराच्या मनात चांदणे, गर्वाचे घर खाली, ज्याच्या हाती ससा तो पारधी, कर नाही त्याला डर कशाला, खाई त्याला खव खवे. काय? कर नाही त्याला डर कशाला. वीज या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? बघा, चपला, तडीत, सौदामिनी, वंचना. वीज म्हणजे काय? वीज म्हणजे चपला, वीज म्हणजे तडीत, वीज म्हणजे सौदामिनी, वंचना नाही.
अरविंद, जलज, राजीव, पदम कशासाठी? अमृत, गुलाब, कमळ, चंद्र कशा समानार्थी शब्द? कमळासाठी म्हणतोय आम्ही अरविंद, जलज, राजीव, पदम. काढता पाय घेणे, निघून जाणे, चिडचिड करणे, अपंग होणे, दुर्लक्ष करणे, निघून जाणे, काढता पाय घेणे. दाती तृण धरणे म्हणजे काय? दातात गवत धरणे, दात खाणे, शरणागती पत्करणे, विनवणी करणे. दाती तृण धरणे म्हणजे शरणागती पत्करणे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पोलीस भरतीचे 95 प्रश्नपत्रिका संच नावाचं नवीन पुस्तक आलंय, त्याचा अभ्यास करतोय. 812 भाग 1, भाग 2 चा अभ्यास करतोय. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची पुस्तकं आहेत, तुम्ही या नंबरला जाऊन कॉल करू शकता किंवा कोणत्याही पुस्तक दुकानावर जाऊन हे पुस्तक घेऊ शकता. चला, व्हिडिओ आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.